आत्माराम जगताते पाटील, बाळासाहेब पवार, सर्जेराव मोहिते, सुरेखा शेलार, सुनीता पवार, देवीदास देवकाते, अनेक माझ्या कनेरी, काटेवाडी, पंचक्रोशी, बारामती तालुका, बारामती शहर, बारामती लोकसभा मतदारसंघ या भागातून प्रचाराचा नारळ फोडण्याच्या करता, मारुती रायाचं दर्शन घेण्याच्या करता आणि उमेदवार महायुतीच्या उमेदवाराला शुभेच्छा देण्याच्या करता उपस्थित असलेले सर्व वडीलधारी नेते, तरुण सहकारी, महिला भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर अनेक निवडणुका आपण कनेरीमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, अण्णांना, बाळासाहेबांना, विश्वनाथ बुवा गावड्यांना, खूप काही मान्यवर वडीलधारी इथं आहेत. आणि 1967 सालापासून प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आपण कनेरीच्या हनुमान मारुती रायाच्या दर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात करत असतो आणि परंपरा आपण जपलेली आहे. याही वेळेस आज नेमका शनिवार होता, परवा दिवशी आपण फॉर्म भरला. प्रचंड संख्येने उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे सर्वच घटक हे एवढ्या प्रचंड संख्येने आले की अक्षरशः पुण्याची वाहतुकीचा खेळखंडोबा झाला, जामिंग झालं, सगळ्या कार्यकर्त्यांना तिथं पोचता पण आलं नाही. पण उत्तम अशा प्रकारचा प्रतिसाद आणि एक माहोल हा महायुतीचा बनवण्याचं काम ज्या माझ्या सहकार्यांनी केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला, शुभारंभाला इथं आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. मित्रांनो, निवडणुका म्हटल्यानंतर आपल्याला नेहमी आपण उमेदवार असतात, विचार करतो कोण आपल्याला न्याय देईल, विश्वास देईल, आपली कामं होतील आणि त्या पद्धतीनं आपण मतदान करत असतो. मी सगळ्या महाराष्ट्रामध्ये सांगतो, तुम्हालाही सांगेन, ही गावकीची भावकीची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या 135 ते 140 कोटी जनतेचा कारभार हा कोणाच्या हातामध्ये द्यायचा? देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे. गेल्या 10 वर्षाचा कारभार मोदी साहेबांचा आपण बघितलेला आहे. इतर पक्षांकडे नजर टाकली तर कुणी असा नेता आपल्याला देशाचा कारभार करेल अशा प्रकारचा आत्ताच्या घडीला तर विश्वास वाटत नाही. राहिलं नाव राहुल गांधींचं, ही निवडणूक सुनेची आणि मुलीची निवडणूक नाहीये, ही नणंद भाऊजाईची निवडणूक नाहीये, ही भावकीची निवडणूक नाहीये, ही मोदी साहेब आणि राहुल गांधी यांची निवडणूक आहे. कारण निवडून बारामती लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभेतनं उमेदवार ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस दिल्लीमध्ये तिसऱ्यांदाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, त्यांना साथ देण्याचं काम जे उमेदवार करतील त्यांना विकासाच्या करता मदत होणार. आपण बघितलंय अनेक गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या. मला कळालं की वेगवेगळ्या गोष्टीच्या बद्दल माझ्यावर आरोप केले जातात, मला काही अंगाला भोकं पडत नाही. बारामतीची जनता, कन्हेरीची जनता, काटेवाडीची जनता अनेक वर्ष मला ओळखते. गेले माझं लहानपण इथंच गेलेलं आहे. इथं पहिल्या सभा तिथं आपण घ्यायचो, नंतर नंतर इकडं आलो, इकडं जरा झाडं वाढल्यानंतर इकडं सभा घ्यायला लागलो. ह्या सगळ्या काळाचे, ह्या सगळ्या स्थित्यंतराचे बारामतीतले वडीलधारी लोक साक्षीदार आहेत, हे पण आपल्याला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. मित्रांनो, सहज मी बघत होतो, काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब वर बसलेले होते. लोक भावनिक कसे करतात बघा. आता मी इथं बसलो, सुनेत्रा उमेदवार म्हणून तिथं बसली, बाकीचे सगळे स्टेजवर बसले. अतिशय गर्दी झालेली आहे, महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही, काही इतर ठिकाणी बसले. काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबूराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कोणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे. आणि ती मुलं माझ्या मुलासारखी. मी 91ला तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंद्रराव देवकाते, आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झाला. आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या, म्हणजे आम्ही काय काय केलं? 31-32 वर्ष मी नुसता शांत बसलो, काहीच मी केलं नाही. ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली, अजितचा काडीचा संबंध नाही. ह्याचा कुठेतरी विचार करा. एवढ्यावरच नाही, मला तर त्यांनी सांगितलं, मी आता इथं चंद्रअण्णा बाळासाहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही, कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावंसं वाटत नाही. पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कोणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कोणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे बांधव तयार होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळे जगजाहीर आहे ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती. पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती. खंडारे, गुंडवडीचे खंडारे, हा खंडेराव खंडारे. पण ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळेची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची. नगरपालिका कधीची? 1865. कुणाचे तुमच्या आमच्या एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या, पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतंय. त्याच्यामध्ये फक्त एक, ज्यावेळेस स्वर्गीय आप्पासाहेब काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला, विठ्ठलराव दादा कोकरे असतील, तिकडं आकोबा शिंदे असतील, अनेक आमचे सहकारी असतील, त्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी. आणि त्याच्यातून मग स्वर्गीय व्हीडी अण्णा जगताप यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले, आणि तो दूध संघ मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला. विद्या प्रतिष्ठा 72ला 71ला काहीतरी दुष्काळ झाला, त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्या प्रतिष्ठान काढलं. कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आप्पासाहेब काकांचं आहे. अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे, काम ते करायचे आणि त्याच्यातनं कृषी विकास प्रतिष्ठान भरलेलं, अनेकांनी ते साक्षीदार आहे. त्याच्यामध्ये विद्या प्रतिष्ठान तिथं 71-72ला सुरू झालं. पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पाटीलांनी केलं. MES हायस्कूलमध्ये आताचं बाल विकास, आताचं विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर आणि पूर्वीचं बाल विकास मंदिर, बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत. त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर 91 पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती. 91ला तुम्ही मला खासदार केलं, मला तिथं ट्रस्टी घेतलं आणि त्याच्यानंतर मी त्या MIDC मध्ये जमीन घेतली आणि त्याच्यातली 40 एकरामधली 10-12 एकर तर जमीन ही क्रीडांगण म्हणून घेतली, ती आजही MIDCच्या नावावर आहे. मग 40ची मी 60 केली, 60ची 80 केली, 80ची 100 केली, 100ची 140 केली. हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही, माहिती आहे. आणि खुशाल आमचे चिरंजीव सांगतात हे सगळं साहेबांनी केलं. तिथल्या इमारती वगैरे सगळ्या कोण पाणी मारत होतो, कोण बांधकाम करत होतं, साहेबांचे आशीर्वाद होते, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही एवढं धडधडीत खोटं कसं काय बोलता? काही वाटतंय तशा पद्धतीनं चुकीचं का लोकांना सांगता? अरे तुमचे जन्म पण झाले नव्हते तरी तुम्हाला काही पहिलं कळायला लागलं का काय, हे मला या निमित्तानं कळत नाही. त्याच्यामध्ये आज खरं तर 72,000 कोटीचं कर्जमाफी झाली. पी चिदंबरम, सोनिया गांधी, पवार साहेब असे अनेक जण होते. परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे तुम्ही कर्जमाफी देवेंद्र फडणवीस पुढाकार घेऊन 71,000 कोटी झाली, ती देशाची झाली आणि तुम्ही केली ती 35,000 कोटीची होती. ह्यांनी 35,000 कोटीची केली, राज्याची, राज्याची ती देशाची. त्याच्यानंतर पुन्हा मी सरकारमध्ये गेलो, त्यावेळेस उद्धवजी आम्ही सगळ्यांनी पुन्हा पहिल्या कर्जमाफीचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज.
मुंडकी. मुंडकी.